शेतकरी बंधूंनो, आपण विकत घेत असलेलं बियाणे वाण आपल्या भागासाठी आणि आपण घेत असलेल्या हंगामासाठी शिफारस करण्यात आला आहे काय? हा वाण मुख्य किडींसाठी आणि रोगांसाठी प्रतिकारक्षम आहे काय? वाणाचा कालावधी किती आहे? याची इतर वैशिष्ट्ये काय आहेत? याची खात्री करूनच वाण विकत घ्यावा. याशिवाय आपल्या जमिनीचा प्रकार, आपल्याकडील हवामान, लागवडीचे अंतर आणि कोरडवाहू की बागायती ही मशागतीय पद्धत याचा विचार करूनच बियाणे वाण निवडावा. आपण विकत घेत असलेल्या संकरित किंवा सुधारित बियाण्याचे मुख्यतः चार प्रकार असतात. पहिला म्हणजे मूलभूत, दुसरा पायाभूत, तिसरा प्रमाणित आणि चौथा सत्यप्रत. यापैकी प्रमाणित बियाणे शक्यतोवर शेतकरी विकत घेतात. हे बियाणे ओळखण्यासाठी ह्या बियाणे पिशवीवर मूलभूत बियाण्यास पिवळा, पायाभूत बियाण्यास पांढरा, प्रमाणित बियाण्याकरता निळा तर सत्यप्रत बियाण्याकरता हिरवा रंगाचा टॅग असतो. खरेदी करतेवेळी खरेदीची पक्की पावती घ्यावी. ह्या पावतीवर खरेदीचा दिनांक, पावती क्रमांक, शेतकऱ्याचे नाव, पिकाचे नाव, पिकाचा वाण, दर्जा, Lot Number, packing size, एकूण वजन, बियाणे उत्पादक संस्था किंवा कंपनीचे नाव आणि विक्रेत्याची सही ह्या गोष्टी नमूद केलेल्या असतील याची खात्री करावी. आपण घेत असलेल्या बियाणे पिशवीस दोन टॅग लागलेले आहेत काय याची खात्री करावी. यापैकी वरील टॅगवर पिकाचे नाव, वाण, बियाणे दर्जा, बीज परीक्षणाची तारीख आणि ह्या टॅगच्या मागील बाजूस बियाणे प्रमाणीकरण अधिकारी यांची सही, हुद्दा आणि शिक्का असल्याची खात्री करावी. खालील बाजूस असलेल्या टॅगवर पिशवीचे वजन, बियाण्याचा दर्जा किंवा प्रकार, बीजोत्पादक संस्थेचे नाव आणि पत्ता, शुद्धतेचे प्रमाण इत्यादी बाबती नमूद आहेत याची खात्री करावी. खरेदी पावतीवर नमूद केलेल्या बाबी आणि टॅगवर नमूद केलेल्या बाबी एकमेकाशी जुळत असल्याची खात्री करावी. ह्या बियाण्याच्या पेरणीवेळी पिशवी फोडताना खालच्या बाजूने फोडावी व थोडेसे बियाणे पिशवीत शिल्लक राहू द्यावे. असे केल्याने पिशवीला टॅग लागून राहील. त्यामुळे भविष्यात सदोष बियाण्याकरता तक्रार असल्यास आपल्या फायद्याचे करताना एका हंगामासाठी शिफारस केलेला वाण दुसऱ्या हंगामात पेरू नये.
पेरणी ठरेल.
मान्यताप्राप्त कृषी निविष्ठा विक्रेत्यांव्यतिरिक्त इतर कोणाकडूनही बियाणे विकत घेऊ नये. बिगर पावती बियाणे घेतल्यास भविष्यातील नुकसान भरपाईस आपण अपात्र ठरू शकतो. पेरणी करताना दोन वेगवेगळ्या लॉटचे बियाणे एकत्र करून पेरू नये.